नमस्कार बालमित्रांनो, मी मैत्रेयी पवार. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरबवाडी येथे इयत्ता तिसरीत शिकते. मी आज तुम्हाला बालगीत गाऊन दाखवणार आहे. माझ्या बालगीताचे नाव आहे चिव चिव चिमणी. चिव चिव चिमणी, अगं ए चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घरटे. हा झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लागू काम करू भरभर. मी आणते, मी आणते, मी आणते गहू, मी आणतो दोरा, मी आणते कापूस, मी आणतो काड्या. आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेनी गवत पसरून देऊ. गवताच्या कडेनं काड्या ठेवू, सगळीकडून दोऱ्याने शिवू. आतमध्ये छानदार पिलांना ठेवू, आतमध्ये छानदार पिलांना ठेवू. पिले काय करतील? तारेशी खेळतील, चारा खातील, पाणी पितील. गवताच्या गदीत, कापसाच्या उशीत, चिमुकली पिले राहतील खुशीत, चिमुकली पिले राहतील खुशीत, चिमुकली पिले राहतील खुशीत. धन्यवाद.